पालघर जिल्ह्यातील हजरजबाबी लोकशाहीर, सामाजिक पर्यावरण प्रेमी आणि अनिष्ट रूढी परंपरा यांना छेद देण्यासाठी आपल्या शायरीतून आणि पोवाड्यातून जनजागृती करणारे शाहीर गजानन सदानंद वैद्य यांचे वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी दुःखद निधन झाले. शाहीर गजानन वैद्य हे एक साधे सरळ व्यक्तिमत्व होते. त्यांचे बोलीभाषेत रचलेले पोवाडे अर्थपूर्ण असायचे. यमक जुळवण्याची त्यांची कला विशेष लक्षात राहणारी होती. अलीकडे त्यांनी वाढवण बंदराविषयी आणि गावाच्या वैशिष्ट्यांविषयी सुंदर पोवाडा रचला होता, जो आजही समाजबांधवांसाठी प्रेरणास्त्रोत आहे. त्यांच्या पाश्चात्य त्यांची पत्नी, मुलगी, भाऊ असा मोठा परिवार आहे. त्यांची अंत्ययात्रा उद्या दिनांक तेवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता राहत्या घरून भादवे स्टॉप नंबर एक वरून निघेल. पालघर कुणबी सेना, सूर्यवंशी क्षत्रिय ज्ञाती हितवर्धक मंडळ, युवक मंडळ आणि जनतेचा वाली ग्रुप तसेच मित्रपरिवार यांच्या वतीने दिवंगत शाहीर गजानन वैद्य यांना अखेरचा लाल सलाम. ईश्वरचरणी प्रार्थना, त्यांच्या पवित्र आत्म्यास चिरशांती लाभो हीच भावपूर्ण श्रद्धांजली.
वाढवण गाव आमचं सुंदर, तिथे सरकारची आहे बघा नजर. उठून आमचं घरदार, केंद्र सरकार बांधतं मोठं बंदर. उठून आमचं घरदार, केंद्र सरकार बांधतं मोठं बंदर. दर्या किनारी वसलाय, ताडामाडात लपलाय, जसं सुरूच्या बागमध्ये झोपलाय, तर कोरोनावानी सरकार आपला टपलाय. निसर्गरम्य परिसर, पश्चिमेला अथांग सागर, जसं वाटते वाटते थंडगार काश्मीर. वाढवण गाव आमचं सुंदर, हे सरकारची आहे बघा नजर. उठवून आमचं घरदार, केंद्र सरकार बांधतो मोठं बंदर. वडोपातीच आमचं शिवार, सगळंच बघाय जाणार, पिढ्या पिढ्या लांब पोचणार, काय आम्ही इथं खाणार. हिंगाची डोल बरे डायाला, हाय पिकाची बिन मन गायाला, टरररा टरी डरी डानीवाला. वाढवण गाव आमचं सुंदर, तिथे सरकारची आहे बघा नजर. उठवून आमचं घरदार, केंद्र सरकार बांधतो मोठं बंदर. बांधवाचं बंदर, घरोघरी डायमेकर, हुशार हे कारागीर, बुडतील त्यांचा रोजगार, बनतील सारे ते बेकार. अरे ताडाची ताडी गोड साखर, शेवगाच्या शेंगा रुचकर, कड्यावालाची भाजी चवदार. मुरबना पिंगाणी बनबरी बामीवाला. सांगतोय गजानन शाहीर, बघावं जग जाहीर. माय बाप माझ्या सरकारा, भूमिपुत्रांचा विचार करा. वाचवा आमचा शंखोदर, अरे वाचवा आमचा शंखोदर, बंद कराना कराना वाढवण बंदर, बंद कराना कराना वाढवण बंदर. वाढवण गाव आमचं सुंदर, तिच्या सरकारची आहे बघा नजर. उठवून आमचं घरदार, केंद्र सरकार बांधतो मोठं बंदर.